एक देश एक निवडणूक या विधेयकाला केंद्रीय कॅबिनेटमधून मंजुरी मिळाल्याची माहिती सध्या समोर येते. चालू अधिवेशनामध्येच विधेयक येण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढच्या आठवड्यामध्ये संसदेमध्ये हे एक देश एक निवडणूक विधेयक सादर होऊ शकतं अशी ही शक्यता. पुढच्या आठवड्यात संसदेमध्ये एक देश एक निवड एक निवडणूक हे विधेयक सादर होऊ शकतं अशी ही शक्यता वर्तवली जाते आणि केंद्रीय कॅबिनेटची मंजुरीही मिळाली असंही कळत आहे.
one nation one इलेक्शनची आवश्यकता आहे. महाराष्ट्रामध्ये पाच वर्षात जितक्या निवडणुका झाल्या होत्या त्याचा जेव्हा आम्ही अभ्यास केला तेव्हा तीनशे पंधरा दिवस विविध माध्यमातून आचारसंहिता असली. पाच वर्षापैकी तीनशे पंधरा दिवस साधारणतः आचारसंहिता. आणि मग तुम्हाला तर माहिती आहे की काही अधिकारी आचारसंहिता संपल्यानंतर सुद्धा आचारसंहितेचा बाऊ करतात. निर्णय घेण्याच्या क्षमतेवर होणारा विपरीत प्रभाव, या साऱ्या जर गोष्टी लक्षात घेतल्या तर one nation one election मला वाटतं की सोयीचं होतं.